माझं नाव प्रियंका उत्तम पाटील. आमच्या घराचा ॲड्रेस पारिजात कॉलनी, सांगली. आधी मी नॉर्थ वेस्टला डायरेक्शन करून अभ्यास करायला बसायचे. थोडा वेळ बसलं की इंटरेस्ट जायचा, अभ्यास व्हायचाच नाही. जे पण मी अभ्यास करायचे माझ्यात कॉन्फिडन्स नसायचा की मी मला हे मी अभ्यास केले आणि मला हे आठवेल की नाही. त्यामुळे एक्झाम्समध्ये लिहिताना मी अनकॉन्फिडन्सनी जायचे, त्यामुळे मला ते यायचंच नाही. मग रिझल्ट्स पण खूप बाद असायचे. सरळ वास्तूच्या लोकांनी आम्हाला डायरेक्शन्स दिल्या की कुठल्या डायरेक्शनला बसल्यानंतर माझं कॉन्सन्ट्रेशन चांगलं होणार आहे आणि त्याच्यामुळं मला खूप चांगले इफेक्ट्स आहेत. माझ्या जे काही मी अभ्यास करते ते पूर्ण कॉन्सन्ट्रेशननी करते. ते जे सगळं मी स्टडी करते खूप वेळपर्यंत कॉन्सन्ट्रेशन होतं माझं आणि माझं खूप चांगलं लक्षात राहतं ते अभ्यास केलेलं. एज्युकेशनल प्रॉब्लेम्स होते, जे आमचे रिझल्ट्स चांगले येत नव्हते, ते माझे आणि माझ्या भावाचे पण रिझल्ट्स चांगले यायला लागले आहेत. चंद्रशेखर गुरुजींना माझ्या पूर्ण परिवारातर्फे धन्यवाद.